ShivSena Uddhav BALASAHEBTHACKERAY पक्षाच्या वतीने मुस्लिम बांधवांकरिता रोजा ए इफ्तार पार्टीचे आयोजन Navi Mumbai मध्ये करण्यात आलं होतं. रमजानच्या पवित्र महिन्याचे औचित्य साधून ShivSena उद्धव BALASAHEBTHACKERAY पक्षाचे उपशहर प्रमुख महेश कोटीवाले व विभाग प्रमुख सिद्धाराम शिवलंत यांनी तुर्भे विभागातील मुस्लिम बांधवांकरता रोजा ए इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. यावेळी महेश कोटीवाले यांच्यातर्फे हिंदू मुस्लिमांमध्ये एकता राखत रोजा ए इस्लाम पार्टी आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती ShivSena जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, माजी परिवहन सदस्य तथा उपशहर प्रमुख समीर बागवान, युवासेना चिटणीस इस्माईल शेख, शाखा प्रमुख अनवर खान, जयेश कांबळे, सुलतान शेख, कार्तिक पिल्ले, उपशाखा प्रमुख इम्रान शेख, अनुज रावत, ताहिर कुरेशी, सज्जाद कोतवाल, मुस्लिम कार्यकर्ते जमाल शेख, रब्बानी कुरेशी, मोहम्मद कोतवाल उपस्थित होते.
सर्वप्रथम ह्या रोजा इफ्तार पार्टीच्या निमित्तानं, शुक्रवारच्या निमित्तानं, शेवटचा शुक्रवार ह्या निमित्तानं जे मुस्लिम बांधव तुर्भे विभागातले बंधू आणि भगिनी एकत्रपणे या ठिकाणी ह्या इफ्तार पार्टीला उपस्थित राहिले आणि ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, मी त्यांचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यांना त्यांनी जे महिनाभर जो रोजा पाळला तो रोजा अल्लाह ताला ते कबूल करेल अशा प्रकारची मी परमेश्वराला प्रार्थना करतो. दुसरं, ह्या विभागामध्ये मी पाहतोय की आमचे महेश कोठीवाले आणि आमचे सिद्धराम तसेच आमचे सर्व मुस्लिम भाईसुद्धा पदाधिकारी हे एकत्र येऊन या ठिकाणी आपल्या विभागातल्या मुस्लिम बांधवांसाठी ह्या पार्टीचं आयोजन करताना कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कमी भासू देत नाही. मी पाहिलं हा विभाग तसा आर्थिकदृष्ट्या कमजोर आहे, परंतु कार्यकर्त्यांना किंवा या ठिकाणी सहभागी होणाऱ्या मुस्लिम बांधवांना, भगिनींना इथे कुठल्याही प्रकारची अडचण, हे कमी आहे, आम्हाला देता येत नाही असं नाही. म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मी आता पाहिलं इथल्या मुस्लिम बांधवांची अशी विनंती आहे, म्हणणं आहे पक्षाकडे, आम्ही ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, त्यांचं असं म्हणणं आहे, कोणाचं, मुस्लिम बांधवांचं, की या विभागासाठी आम्हाला महेश कोटीवाले यांच्या रूपाने एक असा चांगला कार्यकर्ता मिळालेला आहे आणि त्याला पक्षाने सपोर्ट करावा अशी त्यांची मागणी आहे. ह्या रोजा इफ्तार पार्टीच्या मुळे नाही, परंतु या भागामध्ये काम करत असताना महेश कोटीवाले आणि त्यांचे सर्व सहकारी ज्या पद्धतीने काम करतात, प्रत्येकाला जी मदतीचा हात, मग तो कुठल्याही अडचणीत असू द्या, शैक्षणिक असो, आरोग्याच्या बाबतीत असो, पोलीस स्टेशन असो, त्यांना काही प्रशासकीय अडचण असो, महापालिका असेल, सिडको असेल, एम I D C असेल, सर्व त्या सर्व बाबतीत त्यांना मदत करण्याची भूमिका ही शिवसेनेची आहे आणि ती सदैव राहील. हीच या ठिकाणी या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं या ठिकाणी ग्वाही देतो. आणि ती एकतीस तारखेला जी ईद येते, ह्या ईदच्या सुद्धा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो.
शिवसेनेचे आमचे उपशहर प्रमुख माझे मित्र सन्माननीय महेश कोटिवले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सालाबादप्रमाणे आज त्यांच्या परिसरामध्ये मुस्लिम बंधू भगिनींसाठी रोजा इफ्तार कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या रोजा रोजा इफ्तार निमित्ताने आमचे जिल्हा प्रमुख नेहमीप्रमाणे या ठिकाणी आले, त्यांनी मुस्लिम बांधवांना भेट दिली, सदिच्छा दिल्या. मात्र मुस्लिम बांधव भ- भगिनींनी सुद्धा या ठिकाणी मागच्या वेळेपेक्षा चांगली गर्दी झाली होती आणि हे महेशजींच्या कामाचं एक अ, टोकन आहे की लोकांचा त्यांच्याकडे वाढलेला कल आहे. लोकांनी सुद्धा या ठिकाणी आता जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अपेक्षा व्यक्त केल्या की तीनशे पासष्ट दिवस आमच्या सेवेत असणारा व्यक्ती या ठिकाणी पक्षाने दिलेला आहे, त्याला त्याच्यासोबत पूर्ण समाज राहील आणि येणाऱ्या काळामध्ये संघटनेची ज्या ज्या काही गोष्टी असतील त्यामध्ये समाज सक्रियपणे महेशजींच्या सोबत असेल. मी येणाऱ्या रमजानच्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत असताना महेश आणि महेशच्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा सदिच्छा देतो आणि त्यांनी फार चांगल्या पद्धतीने रोजा इफ्तार कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो.
सर्वप्रथम आदरणीय हिंदू हृदय सम्राट ShivSena प्रमुख सन्माननीय BALASAHEBTHACKERAY यांची आम्हाला शिकवण आहे. आज जे काय महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू आहे, हिंदू मुस्लिम आपसात भांडणं लावणं, काही ठिकाणी दंगली करणं, त्याच्या पलीकडे आम्हाला बाळासाहेबांनी जी शिकवण दिलेली आहे की जो मुस्लिम आमच्या देशावरती प्रेम करतो, आमच्या राज्यावरती प- प्रेम करतो, तो कोणत्याही धर्माचा आहे ते आम्ही पाहणार नाही. सर्वप्रथम तो माणूस आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांची मदत करणार.
काही लोक असतात की त्याच्या पलीकडे जाऊन जात पात करत असतात, परंतु बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे आम्ही हे काम गेल्या अनेक वर्षापासून हे रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करतो आणि आम्हाला खरोखर आनंद वाटतं की आज आपण पाहिलं असाल की असे आमचे काही मुस्लिम कार्यकर्ते देखील आहेत की ते कधीच जात पात बघत नाहीत. आम्ही त्या, त्या ठिकाणी द-, मंदिरात दर्शनाला गेलो तर आमच्यासोबत तेही मंदिराला येतात. आम्ही बालाजी द-, दर्शनासाठी जातो तिरुपतीला तेव्हा ते आमच्यासोबत येतात. त्या ठिकाणचे जे काय, अ, पूजापाठ असेल तेही तिथे करतात. मग कशाला आपण या आपसात, अ, भांडण आपले असले पाहिजे. मग एक भाईचारा एकत्र एकमेकाशी आपण मिळून राहूया. याच माध्यमातून आज आम्ही, अ, इफ्तार पार्टीच्या कार्यक्रमामधून मी लोकांना सांगेल की कोणत्याही प्रकारचं मतभेद आपण आपसात न करता सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि एकत्र आलं पाहिजे.
अलीकडेच या पवित्र रमजान ईदच्या महिन्यात अ, अनेक ठिकाणी आपण अ, दंगे पाहिले, तर ते सर्व दंगे या महाराष्ट्रात होऊ नये, महाराष्ट्रात शांतता राहायला पाहिजे, त्या दृष्टीने हिंदू मुस्लिम भाईचारा टिकून राहायला पाहिजे, या दृष्टीने आज, आज आम्ही या ठिकाणी अ, रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे आणि एक समता बंधुभाव याचं संदेश देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. अ, सर्वच महाराष्ट्रात शांतता राहावी आणि सर्व भाईचारा पद्धतीने राहावेत हीच आमची सर्वांना विनंती. आणि येणाऱ्या रमजान ईद निमित्त सर्व अ, मुस्लिम बहीण आणि बंधू या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.